एक अभूतपूर्व अशी घटना घडली आहे. एका निवडणुकीचा निकाल लागला होता. खरं तर ही निवडणूक होती एका ग्रामपंचायतीची, मात्र या निकालावर समाधानी नसल्याचं सांगत पराभूत उमेदवारानं थेट सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई लढली. अखेर सुप्रीम कोर्टानं सांगितलं, आमच्या समोरच ईव्हीएम उघडा आणि मतमोजणी करा. आणि पुढे जे झालं ते अतिशय धक्कादायक होतं, कारण ईव्हीएम मधली मतमोजणी झाल्यावर जिंकलेला उमेदवार हरला आणि हरलेला उमेदवार जिंकला. आणि या धक्कादायक आणि ऐतिहासिक निकालामुळे पुन्हा ईव्हीएम वरून गदारोळ सुरू झाला. आपण पाहूयात एक रिपोर्ट.
ईव्हीएम मधला निकाल बदलला. सुप्रीम कोर्टात ईव्हीएम मधला निकाल पलटला. जिंकलेला हरला आणि हरलेला जिंकला. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच ईव्हीएम मधला निकाल चुकीचा ठरलाय. हरियाणामधल्या पानिपत बुआना लाखू गावातला सरपंच बदललाय. ज्या सरपंचाला विजयी घोषित करण्यात आलं होतं त्याला आता पराभवाचा धक्का बसलाय, तर जो सरपंच हरला होता तो जिंकलाय. विशेष म्हणजे हे प्रकरण आहे तब्बल दोन वर्षांपूर्वीचं. हरियाणातल्या पानिपत मधल्या बुआना लाखू या गावात दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस ला सरपंच पदाची निवडणूक झाली. मोहित कुमार आणि कुलदीप या दोन उमेदवारांमध्ये लढत होती. या निवडणुकीत सुरुवातीला मोहित कुमारला विजयी घोषित करण्यात आलं, मात्र उमेदवारांच्या मतांची अदलाबदली झाल्याचं सांगत निवडणूक अधिकाऱ्यांनी हा निकाल बदलला आणि कुलदीपला एक्कावन्न मतांनी विजयी घोषित केलं. मोहित कुमारनं या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं. पुढच्या दहा दिवसांमध्ये हायकोर्टानं सरपंच पदाच्या निवडणुकीच्या निकालाला स्थगिती दिली. मात्र फेर मतमोजणीची मागणी हायकोर्टानं फेटाळली. मोहितनं हार मानली नाही आणि सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं.
सर इसमें बहुत ही संघर्ष के साथ पहुंचे सर। अब तो आशीर्वाद लेके सभी का, गांव वालों का, इनके साथ मिलजुल कर जो कार्य रुके हुए थे, हमारा गांव वैसे ही दस साल पीछे ही चला गया, ढाई साल हो लिए थे, झूठी राजनीति थी, गंदी राजनीति हो रही थी वहाँ पे। तो अब तो इनके साथ मिलके इनका आशीर्वाद के साथ चलूँगा और गांव के विकास के लिए कार्यरत रहूँगा सर। सर न्याय मिला, देर से मिला, लेकिन वहाँ जाकर मिला सर। बहुत खुश है सर, बहुत ही खुश।
हरियाणामधल्या बुआना लाखू गावातल्या सरपंच पदावरच्या सुनावणीसाठी सुप्रीम कोर्टात तब्बल दोन वर्षांनी तारीख आली. सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली फेर मतमोजणी व्हावी असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सात जुलैला सुप्रीम कोर्टात दोन वर्षांपूर्वीची ईव्हीएम मशीन्स उघडण्यात आली. फक्त वाद असलेल्या बूथवरची नव्हे तर सरसकट सगळ्या बूथवरच्या मतमोजणीचे आदेश कोर्टानं दिले होते. त्यानुसार सगळ्या बूथवरच्या ईव्हीएम मधली मतं मोजण्यात आली आणि दोन वर्षांपूर्वीचा निकाल बदलला. कुलदीपला एक हजार तर मोहितला एक हजार एक्कावन्न मतं मिळाली. सुप्रीम कोर्टानं मोहितला विजयी घोषित केलं.
सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर तब्बल दोन वर्षांनी बुआना लाखो गावाचा सरपंच बदलला. मतदार याद्या घोळ, ईव्हीएम विरोधात विरोधक आरोप करत असतानाच सुप्रीम कोर्टामध्ये ईव्हीएम मधला निकाल बदललाय. त्यामुळे विरोधकांना आयता मुद्दा मिळालाय. Mohit Kumar प्रमाणे लढलो तर मोदी राहणार नाहीत असं संजय राऊतांनी म्हटलंय.
हरियाणामधल्या पानिपतल्या पानिपतमधलं एक गाव आहे बरं का, लाठी गौर म्हणून. दोन हजार बावीस साली तिथे एक निवडणूक झाली सरपंच पदाची. अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे ती. तो उमेदवार हरला, निवडणूक ईव्हीएम वर झाली. त्याला विश्वास होता की हा निर्णय चुकीचा आहे. जर Mohit Kumar प्रमाणे आम्ही लढाई केली शेवटपर्यंत तर भारतीय जनता पक्ष औषधाला शिल्लक राहणार नाही. हा ईव्हीएम घोटाळ्यातून निवडून आलेले प्रधानमंत्री आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मध्ये घोळ झाल्याचा आरोप विरोधक सातत्यानं करतात. विधानसभा निवडणूक झाल्या झाल्या राज ठाकरेंनीही ईव्हीएमवर जोरदार हल्लाबोल केला होता.
दरवेळेला त्यांना मतदान होतं. पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं, ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं, ज्यावेळेला ते खासदारकीला होते त्यावेळेला मतदान झालं, सगळीकडं. त्या गावातलं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना? किती मतं पडली असतील? एक पण नाही. अख्ख्या गावातनं एक मत नाही पडत. जी चौदाशेच्या चौदाशे मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत.
मतदार यादीत मोठे घोळ झाल्याचा राहुल गांधींचा विरोधकांचा आरोप आहे. महाराष्ट्राची निवडणूक ईव्हीएमच्या मदतीनं सत्ताधाऱ्यांनी जिंकली असा आरोप विरोधक सातत्यानं करतायत. महाराष्ट्रात लोकसभेला मविआची सरशी झालेली असताना चार महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय कसा झाला असा मविआचा सवाल आहे. काही लोकांनी भेटून आपल्याला निवडणुकीत विजयी करून देतो अशी ऑफर दिल्याचा शरद पवार आणि संजय राऊतांचा दावा आहे.
विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले, दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, कारण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटतं.
ईव्हीएम आणि मतदार याद्यातल्या घोळांवरून निवडणूक आयोगाकडे विरोधक बोट दाखवत असतानाच सुप्रीम कोर्टासमोर दोन वर्षांपूर्वीच्या निवडणुकीचा निकाल फिरलाय. त्यामुळे येत्या काळात ईव्हीएमचा मुद्दा हा आणखी तापण्याची शक्यता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.